दूधसागर, वाव, मस्त पहाट झाली आहे आणि आपण आता 2 नंबर प्लॅटफॉर्मवर येलो होतो. थोड्याच वेळात आपली ट्रेन येते. मडगाव टू Markapur आपल्या ट्रेनच्या प्रवासात सुरुवात झालेली असा. खूप सुंदर असं व्ह्यू असा बघा सकाळचो. फुल जंगलात आपण चाललो. चाय पण मस्त, इकडची चायच भारी भेटतात. सुपर लक्झरी टाईपमध्ये बसेस आहेत. तर आपण पोचलो श्री शैलम बस स्टँड. हर हर महादेव मंडळी. तर आपल्या 6व्या ज्योतिर्लिंग यात्रेला सुरुवात झालेली आहे. मागच्या वेळी आपण गेलेलो भीमाशंकरला आणि आता आपण चाललो आहे मल्लिकार्जुन. तर हे आंध्र प्रदेशमध्ये आहे श्रीशैलम पर्वतावर. तर आपला हा ट्रेनचा प्रवास कुडाळवरून सुरू होत आहे. तर रात्री 11 वाजताची ट्रेन आहे मत्स्यगंधा एक्सप्रेस आणि त्या मत्स्यगंधा एक्सप्रेसने आपण जाणार मडगाव स्टेशनला, मडगाववरून आपण जाणार Markapur ला. तर हा संपूर्ण प्रवास, तिकीट दर, त्याच्यानंतर इतर जो आमचा अनुभव असणार आहे या प्रवासातला तो आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. तर तुम्हाला देखील मल्लिकार्जुन या ज्योतिर्लिंगच्या दर्शनासाठी जायचं असेल तर ही व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलला नवीन असेल तर मंडळी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मुंबईकडे जाणारी मत्स्यगंधा एक्सप्रेस डिपार्चर झाली आहे आता जस्ट, ती देखील लेट होती आणि आपली ट्रेन देखील आहे तब्बल 1.5 तास लेट. 11:10ची वेळ होती, 1 वाजेपर्यंत येईल. आणि तर ही जाणारी मत्स्यगंधा देखील जवळपास 1 तास 15 मिनटं लेट आहे. तर बघूया आता 1 वाजेपर्यंत आपल्याला या ठिकाणी या शेडमध्ये बसायचं आहे. पूर्ण प्लॅटफॉर्म सामसूम आहे. 1 वाजला आहे आणि आपली ट्रेन आता आलेली आहे तब्बल 2 तास लेट. 11ची वेळ होती, 11:10ची, तर आली आहे 1 वाजता. तर आपला कोच नंबर आहे S4, 72 number seat आहे आणि आपला मित्र प्रणय तर त्याचा S5 आहे. तर आम्ही दोघंजण बाजूच्याच डब्यात आहोत. तर आता तो भेटेल आपल्याला. 12619 मत्स्यगंधा एक्सप्रेस, इलेक्ट्रिक इंजिन आहे आणि ICF coach आहेत जुनेच. Mangalore Lokmanya Tilak to Mangalore central. जनरलला तर गर्दी नाही, रिकामी असेल जनरल. आता S1. कुडाळमध्ये तुझं स्वागत असा.
Thank you.
नमस्कार, कसं झालं प्रवास?
हर हर महादेव.
हर हर महादेव. एक नंबर प्रवास, मस्त आलो ना?
मस्त.
कुठले 16 नंबर सीट आहे ना?
हा.
मग कुठल्या सीटवर बसाय, माझ्या सीटवर का तुझ्या सीटवर?
बाहेर बसूया ना.
चल.
तिकडे खालीच आहे सर्व.
खालीच हा, ओके चला. तर आपण पाण्याच्या डब्यात बसतो आता 5 नंबरला. तर पनो इकडे बसलो आहे, इकडे वरची अप्पर सीट असा पाण्याची आणि माझी दुसऱ्या डब्यात आहे. तर आम्ही दोघं जण इकडेच बसलो आणि आपण आता कुडाळ सोडलो.
3 वाजता आपण पोचलो मडगाव स्टेशनला. तर ही आपली मत्स्यगंधा एक्सप्रेस असा, तर ती आता आपण इकडून स्किप करतो आणि आता पुढची आपली ट्रेन असा Vasco da Gama to Shalimar Amravati express. तर त्यांना आपण प्रवास करतलो Markapur पर्यंत. त्या सकाळी 7 वाजता, आता वाजले सकाळचे 3. तर आता आम्ही 4 तास मडगाव स्टेशनलाच असतलो. बघूया आता हे काय खाताला.
खायला तर हवं.
चल आधी पहिला काहीतरी खाऊया आणि थोडीशी जरा चहा पिऊया. थंडी नॉर्मल ॲव्हरेज. 3 वाजता आम्ही पितो पेपर बोट आणि पिझ्झाची ऑर्डर दिलेली आहे. ए चांगली आहे टेस्ट. ओके. Good morning. सकाळी 6 वाजल्यात आणि आपण चहा आणि पाव खातो, मस्का पाव. आणि ही असा नेत्रावती एक्सप्रेस आपल्याकडे चालली आहे, जी 7:30 7:45 वाजता कुडाळ स्टेशनला जाता. आणि दिवा ट्रेन आता जस्ट तिथून निघाली 2 नंबर प्लॅटफॉर्मवरून. वा, खूप मस्तच स्टेशन असा मडगाव. तर इकडे यो एक्झिक्युटिव्ह लॉन्ज आहे, त्याच्यानंतर इकडून एक्झिट आणि इकडे बोर्ड असा. तर आपली असा 18048 Vasco da Gama Shalimar express 6:55ला येतली या, प्लॅटफॉर्म नंबर 3 वर येतली या. ओके, तर आपण जरा मस्त की फ्रेश होऊन येऊया आता. नवीन स्कॅम. तर आम्ही इकडे आता टॉयलेटच्या जवळ असो, तर इकडे रेट लावलेले असत बाथरूमचे 10 रुपये, टॉयलेटचे 5 रुपये आणि युरिनल फ्री. आणि जे खाली नंबर असा दिलेलो के संध्या. तर आपण आता एका फोन लावतो, कारण आमच्याकडनं 20 रुपये घेतल्याने.
म्हणजे माझे सेव्ह कसं काय हा नंबर?
SBM toilet नाही तर याच्या ट्रू कॉलरवरून येईल.
पण माझे ट्रू कॉलर नाही आहे.
हां, उचलता काय बघ फोन. स्कॅम. 5 रुपयाच्या जागी पन्न्याकडनं 20 रुपये घेतल्याने. <laughs> ट्रेनमध्ये तो 100 वेळा जाऊन इलो असतो.
कॉल नाही उचलला.
नाही उचलता. चल, मस्त पहाट झाली आहे आणि आपण आता 2 नंबर प्लॅटफॉर्मवर इलो होतो. थोड्याच वेळात आपली ट्रेन येतेली आहे. Vasco da Gama Howrah Shalimar express ही मडगाववरून 7 वाजता निघता. वास्को the गामावरून 6:30ची वेळ असा आणि Markapur ला आज आम्ही संध्याकाळी 10 वाजता पोचतलो. तर याचा तिकीट टोटल किलोमीटर असा 650 आणि स्लीपरचं तिकीट असा 395, तर म्हणजे 400 रुपये पकडा. आमचा स्लीपरचा तिकीट असा. त्याच्यानंतर थर्ड ACचा तिकीट 1000 रुपये आणि सेकंड ACचा तिकीट असा 1500 रुपये. मस्त अशी सिनरी असा मडगाव रेल्वे स्टेशनला. पण इकडे फॅसिलिटीज असत, पण जर एकदम तुम्ही लेट नाईट येत असाल ना तर सगळा तुमका शिळा गावतला. तर रात्री आम्ही 2:30 वाजता येयला होतो. 2:30 वाजता आमका काय भेटला नाही. ॲक्च्युली तो टाईम पण ऑडच होतो, त्याच्यामुळे आपण बोलू शकत नाही की काहीतरी भेटत म्हणून फ्रेश. तर आम्ही पिझ्झा खाल्लो आणि हां त्याच्यानंतर सकाळी म्हटलं भेटत 6:30 वाजता काहीतरी, तर 6:30 वाजता पण काही एक नाही, तर ते आदल्या दिवशीचे समोसा आणि वडापाव होते, तर तेच सांगितले नाही आमका मायक्रोवेव्हमध्ये गरम करून देतलो आणि आज पण माका वाटता तेच सगळे संपवतले. त्याच्यानंतर अजून एक की आम्ही ज्यावेळी 2:30 वाजल्यापासून जवळपास 6 वाजेपर्यंत स्टेशनला होतो, तर एक फोन नंबर मागू गेलो ना, कॉल करू गेलो, तर 2-3 वेळा म्हणजे असं दोघा तिघांका त्यांना विचारल्यान, त्याच्या हातावर नंबर लिहिलेले होते आणि तो सगळ्यांकडे फोन मागत होतो की माका फोन करूक देवचो. तर आमका जरा डाऊट इलो, तर आम्ही काय फोन तेका देवक नाही. नंतर आम्ही तेका विचारूक जावचो जावको पळालो. त्याच्यानंतर दुसरो स्कॅम की जिकडे टॉयलेट बाथरूम असतात तर तिकडे बाथरूमची फी असा 10 रुपये आणि टॉयलेट असा 5 रुपये आणि युरिनल म्हणजे मुतारी फ्री असा. तर तिकडे पन्याकडनं टॉयलेटचे 20 रुपये घेतले आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला मी फोन लावलो ज्या ठिकाणी कंप्लेंट करूची होती, तर ती पण कंप्लेंटचो फोन अजून उचलत नाही. तर आम्ही त्यांना फोनच लावतलो, बघूया पुढे काय होतं, त्याची अपडेट तुमका आम्ही देऊ. हर हर महादेव. तर मडगाव टू Markapur आपल्या ट्रेनच्या प्रवासाक सुरुवात झालेली असा आणि ट्रेन येलेली असा WDP 4 engine, वा डबल इंजिन असा आणि ICF coach असा, नवीन कोच नाही Amravati express 18048. तर आपलो डबो असा S7, एका 2 जनरल, त्याच्यानंतर 10 स्लीपर आणि 4 AC, 1 second AC आणि 2 जनरल. तर अशी पूर्ण कोच पोझिशन असा आणि डबे तर शाप जुने दिसतातच. मस्त सुंदर पहाटे प्रवासाला सुरुवात झालेली आहे आणि टोटल आपला 15 तासाचा प्रवास आहे. इथून आपण 7 वाजता निघालोय, तर रात्री 10 वाजता आपण Markapur ला पोहोचू. अर्धा ते पाऊण तास लेट पकडा म्हणजे 11 वाजेपर्यंत आम्ही Markapur ला पोहोचू. खूप सुंदर असो व्ह्यू असा बघा सकाळचो, मस्तपैकी आम्ही जंगलात चाललो आणि आता थोड्याच वेळात आपल्या कोकण रेल्वेवरचो एकदम बेस्ट असो व्ह्यू म्हणजे दूधसागर धबधबो तो आता बघूक मिळतलो. तर पुढे एक स्टेशन असा, त्या स्टेशनच्या पुढे तो धबधबो असा. कुळे कुळे कुळे, आता नक्की कुळे वाचायचा कुल्ले <laughs> वाचायचा की कुळे?
फुले वाचायचं फुले.
<laughs> कुल्ले. ओ हो हो हो, मस्त. तर याच्यानंतरचा आता आपल्या एक धबधबा बघूक मिळतलो. त्याच्या पुढचं स्टेशन असा दूधसागर आणि त्याच्यानंतर असताना मग कॅसल रॉक.
कुलाम तर इकडे भरपूर वेळ थांबली ट्रेन, काय प्रॉब्लेम होतो काय माहिती. मालगाडी पण थांबलेली, हे पण थांबली, जवळपास पाऊण तास ट्रेन थांबली. तर आता याच्यानंतर आता बघूया आपल्या एक दूधसागर धबधब्याचा मस्त व्ह्यू भेटतला, कारण आता धुका पण गेलेला असा आणि पूर्ण क्लिअर ऊन इलेला हा. आणि आम्ही ती एक साईडच धरून राहिलो, कारण या साईडचे सगळे डोअर एकदम पूर्ण फुल असत, कोण पण जागा देणार नाही दूधसागर धबधबा बघू. तर आमका एक ए सेटमध्येच मिळाली जागा. This one हे बघ, चला धबधबो दूधसागर, वाव सुंदर.
हा आता आला. बहुत अच्छा है.
अभी बहुत पानी कम हुआ है. तुफानी मस्त मस्त तुफानी असं सीनरी असा, पूर्ण जंगल डोंगर रांग आणि आपण या डोंगरातून चाललो आहोत. वा, पावसात तर अजूनच मजा आहे. आता तर एवढं भरपूर मस्त असं प्रवास होता ना, डबल इंजिन आणि ह्यो माका वाटता घाट असा. तर आता या घाटावरून आपण कर्नाटकमध्ये एंट्री करू कदाचित, कन्फर्म आयडिया नाही, पण मजा येते प्रवासाचा. धारवाडला इलो, कर्नाटकमधला एक टॉप 10 स्टेशनपैकी एक. तर इकडे 4 प्लॅटफॉर्म असतात आणि हुबळी स्टेशनच्या अंडर म्हणजे डिव्हिजनच्या अंडर ही सर्व स्टेशन येतात. आणि आपण चाललो 1 तास लेट. इकडे टाईम होतो 11चो, आपण पोचलो 12 वाजता. 500 किलोमीटर अजून रनिंग बाकी असा. जवळपास आपण 150 किलोमीटर इलो आणि आतापर्यंत प्रवास चांगलो हा, काय प्रॉब्लेम नाही, मस्त आराम केलो एक दूधसागर धबधबा बघितल्यानंतर. नंतर आता फक्त नाश्ते जेवणाची वाट बघतो, तर धारवाड किंवा हुबळी ट्रेनमधला, हा हुबळीलाच आम्ही शक्यतो जेवू.
हुबळीलाच जेवण.
धारवाडला जेवणार होतो पण नाही, सॉरी, ट्रेनमध्ये आपण जेवणाची पॅन्ट्री असा तर ऑर्डर घेऊ केलेले, पण आमका ट्रेनमधल्या जेवणावर अजिबात विश्वास नाही आतापर्यंत अनुभव बघता, त्यामुळे आम्ही आता स्किप केलं. म्हटलं काहीतरी हुबळी किंवा धारवाड ही 2 स्टेशन जेवणाच्या टायमिंगलाच येत होती, म्हणून म्हटलं तिकडेच जेवून घेऊया. हुबळी जंक्शनला असं आणि 1 तास लेट ट्रेन, जवळपास आता 160 किलोमीटर आमचा रनिंग झाला. आणि कर्नाटकमधला या सगळ्यात मोठा स्टेशन असा, 8 टोटल प्लॅटफॉर्म असत आणि मुंबई, हैदराबाद, तिरुवनंतपुरम, गोवा, हॉस्पिटल अशा मेन जे जंक्शन असत तर या जंक्शनांका ही लाईन कनेक्ट करता. जगातलो सगळ्यात मोठो प्लॅटफॉर्म याच स्टेशनवर असा, जवळपास 1.5 किलोमीटर लांबीचो प्लॅटफॉर्म असा हुबळी जंक्शनवर. तर खूप सुंदर असं स्टेशन. आणि इकडे आता आम्ही जेवतलो तर जेव का भेटता तर बघतो. प्रणय गेलो जेवण काय तर मिळतं तर बघू. आणि मी इकडे आमच्या सीटकडे थांबलोय. व्हेज बिर्याणी आपण घेतलं 70 रुपये असा. आणि त्याच्यानंतर आपण एक मिक्स फ्रूट सॅलड घेतलं या 50 रुपये.
तर आम्ही ट्रेनमध्ये जेवण मागवलं नाही, तर इकडे बघूया आता ह्या जेवणाची चव कशी आहे. ती दिसतात तरी चांगला. रायता मिळाला आणि त्याच्यानंतर राईस असा आणि मिक्स व्हेज असत. हो पण चांगला ना, मस्त असतो. म्हणजे आम्ही हुबळीक डिसिजन घेतलो जेवणाचं तर तो चांगला ना ट्रेनमध्ये जेवणापेक्षा. ओके, तर तुम्ही पण ही बिर्याणी वगैरे घेऊ शकतास. क्वांटिटी पण चांगली आणि प्लस टेस्ट पण चांगली आहे. जस्ट हुबळी स्टेशन क्रॉस केला आणि आमचं जेवण झाला. भात एकदम मस्तच होतो. 70 रुपयाच्या मनाने एक नंबर भात, उकडो तांदूळ खाऊक मिळालो. जर या ट्रेनने तुम्ही येत असाल तर हुबळी जेवणासाठी तुमका दुपारच्या जेवणासाठी एक बेस्ट स्टेशन असा. आणि व्हेज नॉनव्हेज पण मिळता, अंडा बिर्याणी, चिकन बिर्याणी पण मिळतं. त्याची प्राईस 70, 120, 150 रुपयापर्यंत असा. आणि आमच्या व्हेज बिर्याणीची तर चव चांगली होती, त्यामुळे मी तरी तुमका रिकमेंड करेन. 70 रुपयात काय वाईट नव्हती. आणि जे आम्ही फ्रूट सॅलड मागवलेला 50 रुपयाचा घेतलेला, तर तो पण चांगला होता, फ्रेश होती फळा, पपई, त्याच्यानंतर अननस आणि कलिंगड, 3 फळा होती. ओव्हरऑल आतापर्यंत प्रवास आमचा व्यवस्थित चाललो. 1 तास ट्रेन लेट चालली आहे, पण काही एक प्रॉब्लेम नाही. मस्त आम्ही 12 सव्वा बारापर्यंत आराम केलो, रात्रीचं जागरण असल्यामुळे कालच्या. आणि त्याच्यानंतर आता म्हटलं जेवक आपण इकडे हुबळीकच थांबूया. याच्या आधी आम्ही उत्तर भारतात प्रवास केलेलो, तर तिकडचा अनुभव पण ओव्हरऑल ॲव्हरेज होतो. आम्ही शक्यतो जास्त ज्यावेळी स्लीपरने प्रवास केला होता त्यावेळी थोडासा आमका त्रास झालेलो, पण AC मधून काय आमका त्रास नाही झालेलो, जर जेवणाची क्वालिटी सोडली तर. इकडे आता दक्षिण भारतात पहिल्यांदा चिल्लो आणि पहिल्याच वेळेस जेवण चांगला मिळाला. यावेळी आम्ही ट्रेनमधलं जेवण काही घेऊक नाही, कारण ट्रेनमधल्या जेवणाचा आमचा अनुभव खूप वाईट आहे. म्हटलं कुठलं तरी चांगला स्टेशन बघूनच तिकडे घ्यायचं, नाही तर काहीतरी फळा वगैरे खायचे. तर असा आता याच्या आम्ही पुढच्या ट्रिपला ठरवला असा, तर चांगला मिळाला. फक्त इकडे आमका हे जे काय बोलतात बाजूचे पॅसेंजर असतात त्या फक्त काय कळणार नाही, बाकी मस्त एक नंबर. घाटाच्या वरती इल्यावर कसं सीन असतं तसं सेम सीन असा इकडे. पूर्ण मळ्याच्या मळे शेती, ऊस, त्याच्यानंतर बाजरी वगैरे. आणि आता काही ठिकाणी मागे कलंबा पण होती लावलेली, मोहारलेली पण होती. आणि आता सगळं इकडे ओसाड सुकलेला असं नुसता गवत. आमचे सीट असत 46 अपर आणि 45 मिडल. आणि कालचे सीट अशीच झाली का आम्ही, कारण मग असे एकजण झोपलेले तर ते उठले ना, तर हे ॲक्च्युली आमचे सीट, पण आम्ही नंतर इकडे बसलो, इकडनं आता इकडे बसलो. संगीत खुर्ची खेळतो ना दुपारपासून, संगीत खुर्ची खेळतो. आणि आम्ही आता चायची वाट बघतो. इकडे ते गुड्डे घेतलो, चाय येता काय बघतो. मगाशी चाय बरी मिळाली. तिकडे ना जेवण, त्याच्यानंतर चहा मस्तच, म्हणजे नॉर्थ इंडियापेक्षा. आतापर्यंत आमचं जेवणाचा एक्सपिरियन्स चांगला, पण असं बोलता नाही ॲक्च्युली, कारण असं बोललो की पुढे काहीतरी आमका विचित्रच भेटता.
కమలాని వస్తుంది చూడు, వచ్చిందా?
60 rupees.
Okay, thank you.
7702.
30 रुपये.
एक एक्स्ट्रा द्यायला बोल ना.
अरे दिले ना, 6 दिले ना, 5 देतो तो. कसा रे? होय. अरे काहीतरी एक्सप्रेशन दे मरे.
अरे ऍक्च्युली आपली जी कांदा भजी आहे ना, आणि ते फक्त कांदा टाकलाय ना.
हा. तो समोसा हा.
हा कांदा समोसा, ऑनियन समोसा बोलतो.
ओनियन समोसा. ओके, कांदा समोसा ट्राय करूया. आपल्याकडे कांदा भजी तर कांदा समोसा. गुंटकळ जंक्शनला इलो आणि इकडे 10 मिनिटाचा मेजर हॉल्ट. तर हुबळी नंतर या ठिकाणी हॉल्ट. तर आपण आता काहीतरी थोडासा खातलो, त्याच्यानंतर चहा वगैरे घेतलो. आणि इकडे इडली, डोसा, समोसा, पोहे ऑप्शन असत, राईस पण असा. तर बघूया आपण काहीतरी घेऊया. हे पण जेव खायच घेऊया, नंतर परत काय भेटायचं नाही, कारण कुठला मेजर स्टेशन नाही. पाणी बॉटल बघ. हा आजचा जेवण होय. चला. साऊथ सेंट्रल रेल्वे म्हणजे दक्षिण मध्य रेल्वेचा स्टेशन काय गुंटकळ जंक्शन. तर आता हे आपलं शेवटचं मेजर हॉल्ट आहे. याच्यानंतर आपण एक 10:30 पर्यंत पोचतलो Markapur ला. तर तिकडे काय जेवणाचे वगैरे ऑप्शन कमी दिसतले, म्हणून आम्ही आता इकडे जेवण घेतो. आतापर्यंत प्रवास मस्त असा. आम्ही ज्या सीटवर आता बसलो तर तिकडे जवळपास आम्ही 4 ते 5 राज्यातले लोक असावं. नेपाळी असत, त्याच्यानंतर लास्ट स्टॉप जाणारे बंगाली असत, नंतर आता या आंध्र प्रदेशमध्ये देखील असत माणसं. आणि असे आम्ही टोटल 4-5 राज्यातली माणसं असत. मस्त म्हणजे नाश्ता प्लस जेवण एकत्रच झालं आमचं. डोसा ट्राय केलो, उत्तप्पा ट्राय केलो, बिर्याणी, व्हेज बिर्याणी आणि बाकी मेदूवडा आणि इडली आणि आता चाय आणि बिस्किट गुड डे. म्हणजे आता रात्री आमका जेवची गरज नाही. रात्री सगळा कॉकटेल झालेला, मस्त एकदम झणझणीत, मजा येईल.
सगळा कॉकटेल झालेला हा.
पोट पण पूर्ण पॅक झाला. चाय पण मस्त. इकडची चायच भारी भेटतात तुफानी. ट्रेनमधले नाहीच, पण जे बाहेर असे काउंटर असतात ना, हे बघा कॉफी टी वगैरे एक नंबर भेटतात, मस्त रिकमेंडेड. आपला स्टेशन येता रात्रीचे 12 वाजले, तब्बल 2 तास लेट आपली ट्रेन पोचली आहे मार्कापुरम स्टेशनला. स्टेशन तर गर्दी असं स्टेशनवर, कारण इकडे श्रीशैलमला जाण्यासाठीची भरपूर लोक उतरतात. तर आपण हो येस Markapur होय.
ही स्टेशन अशी
12 वाजता पोचलो आपण मार्कापुरम रेल्वे स्टेशनला. तर इकडे आता बघूया आपल्या एक हॉटेल रूम वगैरे काय मिळतात ते. तर इकडून 5 किलोमीटरवर असा बस स्टँड. तर बस स्टँडच्या आसपास भरपूर हॉटेल असतात. रेल्वे स्टेशनच्या आसपास काय नाही. बघूया आता. रेल्वे स्टेशन आता अंडर कन्स्ट्रक्शन आहे, म्हणजे त्याचा डेव्हलपमेंट चालू आहे, त्यामुळे कदाचित इकडे आम्ही थांबतलो नाही. ओके, आता आपण ऑटो पकडले आहे Markapur रेल्वे स्टेशनपासून बस स्टँडपर्यंत. तर त्याचं फेअर आम्हाला दोघांना नाईटला 180 रुपीज म्हणजे 180 रुपये पडलं आहे. तर रेग्युलर जर तुम्ही दिवसा येत असाल तर तुम्हाला एक साधारण 30 रुपयापर्यंत सिंगल पर्सन चार्ज पडू शकतो शेअरमध्ये. जर तुम्ही प्रायव्हेट म्हणजे डायरेक्ट जर तुम्ही बस केलात तर तुम्हाला एक 150 म्हणजे 150 रुपयेपर्यंत चार्ज पडू शकतो. तर आम्ही आता इकडे चाललो. टोटल 7 किलोमीटर इथून डिस्टन्स आहे Markapur railway station to Markapur bus stand. Markapur bus स्टँडला पोचलो. तर आता इकडून बस बघूया कुठले भेटतात ते आपल्या. श्रीशैलम तर तेलुगूमध्ये असा वर्डिंग असा. आणि इकडे बघा, इकडे जर तुम्ही झूम करून बघितलास तर पहिलाच शब्द असा, हे बघा श्रीशैलम. आणि इकडे तर हे सर्व बसचे टायमिंग असतात. तर तुमका जर लँग्वेजचा प्रॉब्लेम असत तर टेन्शन घेऊ नका. तर ही ट्रेक एकदम सॉलिडच असा मस्त. 3:45 वाजलेत आणि 3 वाजल्यापासून तर या बस स्टँडवर संपूर्ण बसेस चालू झाल्या आहेत. तर सुपर लक्झरी टाईपमध्ये बसेस आहेत. फेअर अजून काय कळलं नाही, पण या पूर्ण विजयवाड्यावरूनच भरून येतात. त्यामुळे इकडे मार्कापूरला आपल्याला सीटच मिळत नाही आहेत. तर आता आम्ही वाट बघतोय की किती वाजता बस येईल ती आणि कोणत्या बसमध्ये आपल्याला सीट मिळेल. तर 4 वाजलेत आणि आमका आता बस मिळाली आहे Markapur टू श्रीशैलम. तर आता तिकीट फेअर वगैरे बघूया किती आता. तर इकडे एक प्रॉब्लेम असो आहे की मार्कापूरला जर सीट खाली झाले तरच तुमका सकाळी 3:30 वाजल्यापासून बसेसमध्ये बसाक मिळता. नाहीतर मग ज्यावेळी Markapur डेपोचे बस असतील तर मग त्यामध्ये तुमका बसाक मिळत. तर हे मग वाटतं विजयवाड्यावरून बस येतात. तर एक ऑप्शन असो पण आहे की ट्रेनने गेला असता डायरेक्ट विजयवाडा उतरा आणि तिकडून डायरेक्ट श्रीशैलम बसचा बुकिंग करा, मग ते डायरेक्ट तुमका प्रवास करून बरो पडतलो. तर तिकीट फेअर आणि तुमका मी सांगतो आणि किती तास लागतले आणि आपण कोणकोणत्या ठिकाणाहून जातलो तर आपण तुमका सांगतो. 81 किलोमीटर आणि 2 तास रनिंग दाखवतो, म्हणजे आपण 6 वाजेपर्यंत पोचू श्रीशैलमला. तर आपण या पूर्ण फॉरेस्ट एरियामधून जाणार आहोत. आता बघूया ॲक्च्युअलमध्ये किती वेळ लागतो ते. आपण सध्या आहोत मार्कापूरमध्ये. Markapur टू श्रीशैलम 260 रुपये तिकीट आहे पर पर्सन आणि आपण सुपर डिलक्स बसने प्रवास करतोय.
तर आपण पोचलो श्रीशैलम बस स्टँड APRCTC. तर ही आपली बस होती. 4 तास लागले, 4.5 तास लागले. आपण 4 वाजता बसलेलो, 8:30 वाजता इकडे पोचलो. तर आता आपण फ्रेश होऊन पहिल्यांदा मंदिरामध्ये जातलो. मित्रांनो, कुडाळ ते Markapur, तर या प्रवासाची आपण डिटेल माहिती आता घेणार आहोत. तर टोटल तुम्ही 1000 ते 1500 रुपयामध्ये कुडाळवरून मार्कापूरपर्यंत येऊ शकता. तर कुडाळवरून आम्ही पहिल्यांदा पकडली मत्स्यगंधा एक्सप्रेस, तर तिचं तिकीट होतं 150 रुपये. तर आम्ही रिझर्वेशन केलेलं. जर तुम्ही जनरलने आला तर ते 50 ते 60 रुपये पडतील. त्याच्यानंतर मडगाव स्टेशनवरून आपण मार्कापूरपर्यंत रिझर्वेशन केलं होतं स्लीपरचं, Amravati express. तर त्या अमरावती एक्सप्रेसचं तिकीट होतं 400 रुपये. त्याच्यानंतर Markapur ला उतरल्यानंतर Markapur वरून आपण ऑटो केली Markapur बस स्टँडपर्यंत. त्याचं फेअर होतं नाईटला 50 रुपये, रेग्युलर 25 ते 30 रुपयापर्यंत तुम्हाला चार्ज पडेल. Markapur बस स्टँडवरून सुपर डिलक्स बसचं तिकीट आहे 260 रुपये पर पर्सन आणि रेग्युलर जनरल बसचं तिकीट आहे 100 रुपये. पण <clears throat> सकाळी 3 ते एक 6 ते 7 वाजेपर्यंत जनरल बसेस नसतात, सुपर डिलक्सच बसेस असतात. तर तुम्हाला ते 260 रुपये पे करून जावं लागतं. 7 नंतर तुम्हाला रेग्युलर जनरल बसेस सुरू होतात. त्याचं तिकीट आहे 100 रुपये आणि 3 ते 3.5 तासामध्ये Markapur बस स्टँडवरून आपण श्रीशैलमला पोचतो. तर हा फक्त ट्रान्सपोर्ट चार्ज होता. तर ट्रान्सपोर्ट चार्ज होतो टोटल 800 ते 1000 रुपये. आणि जेवणाचे मडगाव स्टेशन, त्याच्यानंतर ट्रेनमध्ये 2 वेळचं जेवण, एक दुपारचं आणि एक रात्रीचं, तर असं टोटल पकडून ते आपण 500 रुपये एक लमसम पकडतो, टोटल 1500 रुपये. आणि परत रिटर्नला 1500 रुपये मिळून 3000 रुपयामध्ये तुम्ही कुडाळ म्हणजे सिंधुदुर्गमधून मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगमध्ये दर्शन करू शकता. हॉटेल्सची आणि पोझिशन कोणत्या प्रकारे आहे, तर मडगावला आम्ही 3 तास स्टेशनलाच हॉल्ट केला. तर तिकडे आम्ही कोणतेही रूम घेतली नाही. तिकडे रिटायरिंग रूम म्हणजे IRCTCच्या रूम्स होत्या डॉर्मिटरी टाईपमध्ये, तर त्या 3 तासाचे 135 रुपये चार्ज होता, तो 150 रुपये चार्ज होता. तर तिकडे आम्ही स्टेशनलाच थांबलो, त्यामुळे ते आम्ही एक पैसे वाचवले. त्याच्यानंतर आमचं प्लॅन होतं की आम्ही Markapur ला येऊन Markapur बस स्टँडच्या इथे आम्ही रूम घेणार आणि नंतर पहाटे इथून बस पकडून श्रीशैलमला जाणार. पण आम्ही इथेच लेट पोचलो. जवळपास आम्ही 12 वाजता Markapur ला पोचलो. त्याच्यानंतर आम्ही बस स्टँडला गेलो तर तिकडे 3 वाजता बस होती पहिली, त्यामुळे आम्ही कोणतीही रूम घेतली नाही. आम्ही बस स्टँडलाच बसून 3 वाजता ती बस पकडली. <clears throat> 3 वाजता ती बस आली, पण 3 नंतर ज्या 3-4 बसेस आल्या त्या पूर्ण फुल होत्या, सीट नव्हते. तर आम्हाला 4च्या बसमध्ये जागा मिळाली आणि आम्ही मग त्या बसने आम्ही 8:30 वाजता Markapur ला पोचलो.
तर राहण्याची काय व्यवस्था आहे? जर तुम्ही मत्स्यगंधा एक्सप्रेस पकडली तर तुम्ही मडगाव स्टेशनला स्टे करू शकता. तिकडे 3 ते 4 तासासाठी रूम्स अवेलेबल आहेत. साधारण 150 रुपयापासून त्याचे चार्जेस सुरू होतात. नंतर Markapur जर स्टेशनला आलात, Markapur ला ट्रेन जर लेट झाली तर तुम्ही डायरेक्ट बस स्टँडला जाऊ शकता. जर ट्रेन लवकर आली 10 वाजता किंवा 10:30 वाजता तर Markapur बस स्टँडच्या इथे 700 ते 1000 रुपयामध्ये नॉन AC rooms available आहेत, तर ते तुम्ही तिथे राहू शकता. आणि श्रीशैलमला जर रूमची चौकशी श्रीशैलमला जर बघायला गेलात तर मंदिर ट्रस्टचेच पूर्ण डॉर्मेटरी आहेत, तर त्यामध्ये तुम्हाला 500 रुपयापासून रूम्स चालू होतात आणि AC room असेल तर 800-1000 रुपये त्याचे चार्जेस आहेत. 12 तासासाठी ह्या रूम्स असतात, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं सामान वगैरे सर्व ठेवू शकता. लॉकर रूमची देखील फॅसिलिटी अवेलेबल आहे.